आपल्या मौजे Nimbhore गावात माझ्या वाढदिवसाचं निमित्त आणि आमच्या पत्नी भाग्यश्री अमित रणवरे, भाग्यश्रीचा वाढदिवस अठ्ठावीस तारखेला आणि माझा वाढदिवस आज एक जानेवारीला. मी वाढदिवस आयुष्यात फक्त दोनदा साजरे केलेले आहेत. ते म्हणजे पहिल्यांदा मोठा वाढदिवस आपला छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी झाला. माझे गुरुवर्य लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते आणि आदरणीय तात्या दादा दादा यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम दोन हजार एकोणीसचा वाढदिवस संपन्न झाला आणि त्यानंतर आजचा वाढदिवस. आज या ठिकाणी माझा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि या प्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय माझे मार्गदर्शक, माझा आधारस्तंभ आदरणीय माजी खासदार रणजीतदादा नाईक निंबाळकर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले तुमच्या सर्वांच्या सहकार्याने या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात जो बदल घडला आणि खऱ्या अर्थाने आपण तुमच्या मतदानाच्या जोरावरती या ठिकाणी आपण आमदार निवडले, ते आमदार सचिन कांबळे पाटील या ठिकाणी माझ्या नेहमी एक ज्येष्ठत्व म्हणून माझ्या सतत लक्ष ठेवणारे आणि मला आधार देणारे माझे आपल्या या Nimbhore सुरवडी पंचक्रोशीचा बुलंद आवाज आदरणीय प्रल्हाद तात्या साळुंके पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय तुम्हा आम्हा सर्व सर्वांच्या लाडक्या वहिनी साहेब आणि विशेषतः फलटण तालुक्यातील आणि आमच्या Nimbhore पंचक्रोशीतील एक महिलांच्या एक भक्कम असं स्थान निर्माण करणाऱ्या आदरणीय जिजामाला वहिनी साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या सुरवडी गावच्या विद्यमान सरपंच शरीताई साळुंके, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आदरणीय स्वराज पतसंस्थेचे चेअरमन अभिजित भैया नाईक निंबाळकर, त्याचबरोबर उत्तर कोरेगावचे ज्येष्ठ नेते आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दत्तूभाऊ धुमाळ, हे आदरणीय नेत्यांच्या पासून या ठिकाणी खंबीरपणे गटाच्या बरोबर आहेत असे भाऊ, त्याचबरोबर शिवसेनेचे तालुका प्रमुख आमचे मित्र श्री पिंटू युवरे, नानासाहेब उर्फ पिंटू युवरे, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी संतोष बापू गावडे, त्याचबरोबर उपस्थित असलेले आमचे नेत्यांचे खंदे समर्थक, जसं मी या ठिकाणी काम करतो त्याचबरोबर तुकाराम आबा शिंदे वाखरीमध्ये काम चालू असतं ते तुकाराम आबा, त्याचबरोबर आदरणीय भोसले साहेब आहेत, त्याचबरोबर विजू काका चव्हाण उत्तर कोरेगावमधून आलेले आहेत, त्याचबरोबर आपले पंचायत समितीचे सदस्य संभाजी बापू धुमाळ, त्याचबरोबर राजाभाऊ काकडे, त्याचबरोबर जंजने साहेब, त्याचबरोबर परवाच माजी आमदारांच्या तरडगाव गावातून आपल्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेले आमचे सहकारी प्रशांत गायकवाड, त्याचबरोबर त्यांच्या शेजारी असलेले त्यांनी पाठीमागे प्रवेश केला ते आळजापूरचे विद्यमान सरपंच शुभम नलवडे, त्याचबरोबर जयवंतराव केंजळे, आमचे खऱ्या अर्थाने मला वेळोवेळी मार्गदर्शन करणारी जोडी म्हणजे आदरणीय गटनेते अशोकराव जाधव साहेब, त्याचबरोबर नगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि युवक काँग्रेसच्या काळापासून मी सुरुवात केली त्यावेळेस मला कशा पद्धतीने बातम्या द्यायच्या, कशा पद्धतीने काम करायचं हे बऱ्यापैकी मार्गदर्शन करणारे अनुप शहा, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले राजाभाऊ धुमाळ, सतीश राव धुमाळ करंजकोपवरून आलेले, रणजित जाधव आमचे सहकारी, सहकारी संतोष सावंत, सहकारी याबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आता या ठिकाणी सर्व मान्यवर आहेत. मी वेळेअभावी सर्वांची क्षमा मागतो, कारण समोर बसलेल्यामध्ये जसे स्टेजवर आहेत त्याच ताकदीचे समोर बसलेले मंडळी आहेत आणि या Nimbhore पंचक्रोशीतून आलेले सर्व फलटण तालुक्यातून आलेले भारतीय जनता पार्टी महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला भगिनी आणि विद्यार्थी, त्याचबरोबर या Nimbhore गावचे खऱ्या अर्थाने मला Nimbhore पंचक्रोशीची साथ मिळायला लागली ती समोर असलेले सर्व युवक, या पंचक्रोशीमधील सर्व तरुण मंडळातील सर्व कार्यकर्ते, सर्व सहकारी, सर्व मार्गदर्शक, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार बांधव, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव आणि सर्व अगदी घरातल्या आमच्या मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्व भावकीतील, सर्व गावातील, सर्व समाजातील मला मार्गदर्शन करणारे सर्व ज्येष्ठ आणि सर्व महिला बंधू बंधू भगिनी, आज माझ्या वाढदिवसाचं नियोजन करत असताना आदरणीय खऱ्या अर्थाने माझी राजकीय सुरुवात लोकनेते स्वर्गीय हिंदूरावजी नाईक निंबाळकर भाऊ यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आशीर्वादाने झाली आणि आदरणीय बंधुतुल्य व्यक्तिमत्व रणजीतदादा नाईक निंबाळकर आणि शमशेरदादा नाईक निंबाळकर, आदरणीय जिजामाला वहिनी साहेब, त्याचबरोबर आदरणीय मनीषा वहिनी साहेब, तसेच सर्वात महत्वाचं महत्वाचं आमच्या आदरणीय काकी या आणि आमचे स्वर्गीय चुलते कैलास वैकुंठवासी पोपटबापू रणवरे, माझे चुलते हरचंद काका, त्याचबरोबर माझे वडील अण्णा, त्याचबरोबर आई, सर्व माझे चुलते चुलती आणि सर्व बसलेले सर्व नातेवाईक असतील, त्याचबरोबर माझे बंधू निलेश, सागर, संदीप, सर्वच बंधू या ठिकाणी यांच्या खऱ्या पाठिंब्यामुळे मी या ठिकाणी काम करतोय. सुरुवात करत असताना मला अतिशय संघर्षातून हे, हे स्टेज मिळालंय. याचं कारण असं आहे की आदरणीय नेते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विरोधी गटात असल्यापासून मी राजकारणाला खंबीरपणे या ठिकाणी एकाच गटात आणि आदरणीय दादांच्या सोबत काम करतोय, आदरणीय नेत्यांच्या आशीर्वादाने काम करतोय. याचं कारण असं आहे की आज आम्ही तृणमूल जे जे करतोय ते फक्त आणि फक्त रणजीतदादा नाईक निंबाळकरांमुळे करतोय. कारण खऱ्या अर्थाने आपल्या स्वराज डेअरीची स्थापना या ठिकाणी झाल्यानंतर या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, लोकांना, युवकांना रोजगार पाहिजे आणि या भूमिकेतून या ठिकाणी मी या ठिकाणी दादांच्या आणि नेत्यांच्या माध्यमातून काम सुरू केलं. सुरुवातीपासून या ठिकाणी या पंचक्रोशीत काम करत असताना तात्यांचा आधार होताच, परंतु या ठिकाणी काम करणं अवघड होतं, कारण या ठिकाणी राजे गटाचा प्रभाव होता. परंतु मी आजपर्यंत आमच्या सहकाऱ्यांसोबत विरोधकांची कामे करायला कधी कमी पडलेलो नाहीये आणि मी राजकारण सोडून काम पाहतो. कारण याचं असं आहे की जोपर्यंत आपण माणसं जोडत नाही तोपर्यंत आपण पुढे सक्सेस होत नाही. हे ब्रीद वाक्य मला दादांनी दिलेलं आहे की आपल्या माणसांची तर कामं शंभर टक्के केली पाहिजेत, परंतु आपल्या सोबत जे घनिष्ठ असतात किंवा विरोधी असले तरी काही कसल्या का कारणाने ते तिथे त्या ठिकाणी काम करत असतात.
हा विचार, संकुचित विचार ठेवून मी कधीही काम केलं नाही, परंतु प्रयत्नशील विचार या ठिकाणी केले आणि आजपर्यंत काम केलेलं आहे. काम करत असताना अतिशय कमी वयात, अगदी मतदानाचा मला अधिकार नव्हता, वयाच्या चौदाव्या वर्षापासून मी आदरणीय दादांच्या सोबत काम करतोय, आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. आणि आता दादा या Nimbhore पंचक्रोशीमध्ये आपला आमदार निवडून देत असताना आम्ही निश्चितपणे खासदारकीला पहिल्या पहिल्या खासदारकीला जोमाने काम केलं, आपल्याकडे खासदारकी आली, परंतु दुसऱ्या खासदारकीला आम्ही हवेतच थांबलो. आमच्या सहित सर्व कार्यकर्ते असतील की आपलं सीट लागणार आहे, वर भाजपची सत्ता आहे, ही आहे ती आहे, परंतु त्या त्याचा तोटा आपल्याला झाला आणि या ठिकाणी सीट गेलं. परंतु दादांकडून शिकण्याजोगं आहे की लोकसभेचा पराभव झाल्यानंतर आदरणीय दादांनी दुसऱ्या दिवशी वहिनी साहेबांनी सर्वांनीच काम के सुरू केलं आणि हे काम करत असताना निसर्ग हॉटेलला तात्यांच्या तिथं मीटिंग झाली आणि तिथं नव्या धाडसाने आदरणीय दादा या ठिकाणी आलो आले. आम्ही कार्यकर्ते सर्व नर्वस होतो, डो-, डोळ्यातून टपाटपा पाणी पडत होतं, परंतु दादांनी ते सर्व पाठीमागं सारून या ठिकाणी दुसऱ्या दिवशी मीटिंग घेतली आणि आपण ठामपणे का आपण काम करणार हे सांग सुचवलं. दादांनी पंधरा हजार मुलींना सायकल वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी सांगितला आणि जाहीर केला. आम्ही कामाला लागलो. आपल्या पंचक्रोशीत ही सायकल आल्या. सबंध फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ यामध्ये प्रत्येक गावात या ठिकाणी दादांनी सायकल दिली. याचं कारण असं होतं की माझ्या मुली लांब लांबून लांबून शाळेत जात आहेत, चालत जात आहेत आणि पावत नव्हतं, कारण गेल्या अनेक वर्षापासूनची शोकांतिका आहे की या आपल्या विद्यार्थ्यांना एक आधारस्तंभ देणारा आधार नव्हता आणि तो आधार दादांनी या ठिकाणी वेळोवेळी दिलेला आहे. आपल्या गावामध्ये पंचक्रोशीमध्ये साधारण दोनशे अडीचशे सायकलचं यापूर्वी वाटप झालं आणि मला या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं त्या दिवशी दादांनी सांगितलं हार फटाकडे हलग्या बिलग्या काय सांगायचं नाही. मग मी निर्णय घेतला की या ठिकाणी हायस्कूलच्या विद्यार्थिनींना या ठिकाणी मोफत सायकल देण्याचा शब्द आपण दिलेला होता आणि तो शब्द आपल्या वाढदिवसा दिवशी आपण पाळायचाच, काही झालं तरी चालेल. आणि मी यामध्ये सहभागी झालो, पण मला माझ्या एक मित्रत्व असं एका मित्राने मला यामध्ये साथ दिलेली आहे आणि त्यांचेही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी सांगितलं दादा की माझं नाम उल्लेख नकोय, त्याप्रमाणे मी नामोल्लेख न करता सुरुवातीला सरांनी सांगितलं आपल्याला एक गरीब विद्यार्थिनी एक दहा एक सायकली द्या, दहा दहा सायकली द्या म्हणल्या, म्हणजे सरांचं मत होतं. पण दहाच्या झाल्यानंतर सर म्हणले एवढ्या पाच वाढवा, पंधरा झाल्या. पंधरा झाल्यानंतर कुठून गंमत बाहेर गेली कुणालाच माहित नव्हतं. सायकलचं वाटप मी अचानक मी अगदी हे करणार नव्हतं, परंतु परत पालकांचे फोन आले की आम्हाला आमच्या विद्यार्थिनींना सायकल मिळाव्यात. अशा करत करत त्या सायकलींची संख्या ही साधारण पंचवीस वर गेली. आणि मी तेही धाडस केलं. मी सगळा हार तुराई कालही संयोजन समितीने सांगितलं होतं आणू नका की त्याच्या जागेवर वह्या पुस्तके आणाव्यात. मग माझ्या मित्र आहेत रोहित सरक, उपाध्यक्ष आपले रोहित सरक आणि संतोष सावंत, अक्षय सस्ते, या तीन मित्रांनी पुन्हा हे खाऊ या साधारण दीड हजार विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी खाऊ वाटप आणि शालेय साहित्य अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाणी बॉटल, म्हणजे छोट्याशा पाणी बॉटल असतात शाळेत न्यायला लागतात, ते एक नियोजन केलं. खाऊ वाटपाचं नियोजन केलं. पहिली ते दहावी त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी दुरेगी वही आणि एकरेगी वही आणि पेन अशा स्वरूपाचं या ठिकाणी उद्या आम्ही आज या ठिकाणी ह्या वितरण काल्पनिक स्वरूपात करून उद्या आम्ही भाजप महिलाचं महिला काँग्रेस महिला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ते महिला भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उद्या आपण त्या प्रत्येक गावात या ठिकाणी पंचक्रोशीतलं वितरण करणार आहोत. मी काम करत असताना मी आता जास्त काय सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु मी एवढंच सांगणार आहे, आपल्याला दादांनी भरभरून दिलेलं आहे. अगदी या निंबोऱ्यासाठी मुळात याच गावचे सुपुत्र आहेत आणि आदरणीय दादा असतील, वहिनी असतील, जो विषय आपण या ठिकाणी Nimbhore पंचक्रोशीचा घेऊन जातो तो कधीच मागं पडत नाही. याचं कारण असं चुकीचा विषय कधी आपण घेऊन पण जात नाही. कारण मला माझ्या नेत्यांनी शिकवलंय, कोणत्याही अधिकाऱ्यांकडून काम करत असताना तू काम करून घे, पण चुकीचं काम आणि व्यक्तीचं काम करून घेऊ नको. मी कधीच तो प्रयत्न केला नाही. माझ्यासाठी मी कधीही दादांच्याकडे काय आजपर्यंत मागितलं नाही आणि मागणारही नाही, कारण मला माहिती आहे माझा नेतृत्व जे जे देते ते स्वाभिमानाने देते, मी, मी स्वाभिमानानेच घेतोय. माझ्यावरती अतिशय प्रामाणिकपणे माझ्या या सर्व खासदार गटातील नेता मंडळीचा मला आशीर्वाद नेहमी आहे. मी एवढंच सांगतो की माझ्यावर प्रेम करणारे कोरेगाव उत्तर विभागात मी काम केलं, त्या उत्तर विभागातून माझ्यावर म्हणजे आज माझी मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, परंतु उत्तर कोरेगावमधून आलेले ज्येष्ठ तसेच समोर बसलेले आमच्या तडवळ्यापासून सोनक्यापासून सर्व आलेले प्रमुख मी नेते मंडळींचा या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो. फलटण तालुक्यातून साखरवाडी जिल्हा परिषद गट असेल, हिंगणगाव जिल्हा परिषद, तडगाव, फलटण तालुका शहर यातून आलेल्या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी मी पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करणार आहे. अजून मान्यवरांची भाषणं भरपूर होणार आहेत. दादा, माझी एकच मागणी आहे, या nimbhore पंचक्रोशीचा विकास करत असताना या nimbhore गावात भैरवनाथ मंदिर जागृत देवस्थान आहे आणि आता आमदार आपले सगळे सत्ताच तुमच्या हातात आहे आणि दादा म्हणतील तेच पूर्व दिशा आहे. मला शंभर टक्के खात्री या ठिकाणी भैरवनाथ मंदिर मंदिरासाठी भरीव निधी आम्हाला पाहिजे. दुसरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांच्या या ठिकाणी अस्थि या ठिकाणी सहा डिसेंबरला मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतो. त्या ठिकाणी आम्हाला जागेचा प्रॉब्लेम आहे, तो जागेचा प्रॉब्लेम आम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. त्या ठिकाणी भव्य असं निधी आम्हाला या ठिकाणी मागायचा आहे आणि तो निधी येणाऱ्या लवकरात लवकर तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्यायचा आहे. ढवळेवाडी, काशीदवाडी, मिरगाव पूर्ण जिल्हा परिषद गटात जी जी कामं आपण या ठिकाणी मागणी कार्यकर्त्यांनी नेते मंडळींनी केलेली, तिथं अभिभाईंना तात्या सांगणारच आहेत की अभिभाईंनी लक्ष दिलं तर शंभर टक्के आम्हाला निधी उपलब्ध होणार आहे. आमची विनंती तेही या ठिकाणी उपलब्ध करून देतील. मी माझ्या या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व माझ्यापेक्षा ज्येष्ठांचा सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मागील पंधरा दिवसात जरा दादा की या ठिकाणी काही पोस्ट व्हायरल होत आहेत, परंतु मी प्रामाणिकपणे सांगतो की अमित रणवरे कुठल्या पदासाठी किंवा कुठल्या ह्याच्यासाठी कधीही उमेदवारीसाठी किंवा काही अमित रणवरे कधी पुढे येणार नाही. कारण असं आहे, जर दादांनी सांगितलं तर दादा कुणाच्या पण विरोधात लढायची तयारी अमित रणवरेची असती. ही चुणूक अमित रणवरेंनी पाठीमागे दाखवली, परंतु आपल्याकडे आता येणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. जो दादा निर्णय घेतील तो सर्वांना मान्य करावा लागणार आहे. जो दादा निर्णय देतील तो आपल्याला मग कुणी असो आपल्याला त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करावं लागणार आहे. परंतु तात्या आणि दादा, मला एवढंच तुम्हाला म्हणजे या जनतेच्या भावना या ठिकाणी सांगायच्या की या ठिकाणी काम करत असताना ग्राउंड लेवल काम करणं गरजेचं आहे. कारण मी या ठिकाणी कार्यकर्त्यांना या पंचक्रोशीत पावणे पाचशे मताचं लीड आम्ही जरा वहिनी साहेब कमी पडलो, कारण तुमच्या वाढदिवसाचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमात आम्हाला वहिनींना वाढदिवसाचं गिफ्ट मागितलेलं की मला पाचशे मताचं लीड या nimbhore गावाने द्यावं. पण आम्ही त्यात आता मी तर म्हणतो आम्हाला जर आम्हाला इथं थांबवलं असतं तर तेही कंप्लीट झालं असतं, परंतु आम्ही आदल्या दिवशीच या ठिकाणी निंभोऱ्यात दर इलेक्शनला आम्ही येतोय. याचं कारण असं जबाबदारी मोठी देत आहेत, जबाबदारी या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडण्याचा प्रामाणिकपणे या ठिकाणी वहिनी आणि दादांनी दिलेली जबाबदारी पार पाडतोय. आणि माझ्यासोबत आमचं सगळे घरदार अगदी आई, अण्णा, अन्वित सगळे आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या सोबत असणारा हा जो टीमवर्क आहे, ही सगळी आमची जी युनिटी, ती निंभोऱ्याची युनिटी आम्ही आता तुटून देणार नाही. मग ते ढिली पडली, त्याच्या आम्हाला चूक झाली, आमच्याकडून ग्रामपंचायत गेली, परंतु तिथून पुढे आम्ही ते सुधारणा केल्या की कुठंतरी दोन चार पावलं मागे गेल्याशिवाय लांब उडी पडतच नाही. आम्ही त्या भूमिका सगळ्यांनी घेतल्या आणि आता येणाऱ्या काळात या निंभोऱ्याचा, या Nimbhore पंचक्रोशीचा, या भागाचा विकास करण्यासाठी तुमच्या सर्वांच्या साक्षीने एवढंच सांगतो की तुमच्या आशीर्वाद मला द्या. त्या आशीर्वादाने मी दादांकडून, दादांच्या मार्गदर्शनाखाली, तात्यांच्या मार्गदर्शनाने, वहिनी साहेबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी निश्चितपणे काम करेल. मला या ठिकाणी तुम्ही हा उपस्थित राहून जो आशीर्वाद दिला त्याबद्दल मी या ठिकाणी पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि मी ही छोटीशी या ठिकाणी केलेला प्रयत्न सर्व विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगतो की ज्याप्रमाणे माझ्या नेतृत्वाने एक निर्णय घेतला, पंधरा हजार सायकल वाटल्या, माझी छोटीशी प्रयत्न करून मी एक फक्त पंचवीस सायकल या भागात या Nimbhore हायस्कूलमध्ये या सायकल वितरण करतोय. दादा, यात Nimbhore नाहीये, यात सरड्याची मुलगी आहे, यात तांबव्याची मुलगी आहे, यात म्हणजे त्या मामाकडे राहायला आलेले आहेत या वर्षी ऍडमिशन, एक कर्नाटकची मुलगी इथं कामाला आहे. अशा दोन तीन मुली म्हणजे त्याही आम्ही हे केलं नाहीत. वडजल, काशीदवाडी, ढवळेवाडी याही मुली त्या ठिकाणी येतात. साधारण अंतर अडीच ते तीन किलोमीटर, चार किलोमीटरचं अंतर आहे आणि त्यांना या ठिकाणी सायकल वाटप होत आहे. या ठिकाणी मला अभिमानाने सांगावं लागतंय, पण मी हे करतोय हे स्वतःच्या ताकदीवर नाही, मी मला सहकार्य करणारे माझे सर्व सहकारी आणि सगळ्यात महत्वाचा आधारस्तंभ आदरणीय दादा या ठिकाणी यांच्या मार्गदर्शनाने काम कर काम करतोय. मध्ये सव्वा तीनशे आपण महिला बांधकाम साडेतीनशे बॉक्स ते वाटप केलं. या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळवून देण्याचं काम या ठिकाणी आम्ही चालू केलंय आणि हे प्रामाणिकपणे काम आमची सगळी ही आमची जी दादा खासदार प्रेमी या Nimbhore गावचा खासदार गट आता प्रबळ आहे, हा ढिला होऊन देणार नाही. मागा अजून पाच नाही पन्नास पावलं माघार आम्ही मित्रांनो जायचं, थांबायची गरज पडली तरी थांबणार, परंतु ही वज्रमुठी कमी पडून देणार नाही. पंचक्रोशीची वज्रमुठी या ठिकाणी वाढवणार, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मी पुन्हा एकदा माझे गुरुवर्य आदरणीय लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर तसेच पोपट बापू रणवरे.
यांच्या चरणी नुसतं नतमस्तक होतो. मला ताकद मिळो ही इच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेता असावा तर कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकरांसारखा जीवाभावाने प्रेम करणारा नेता, अशी बिरदावली तमाम महाराष्ट्रामध्ये कैलासवासी हिंदूराव नाईक निंबाळकरांची होती. असे शिलेदार तयार केले. धन्यवाद अमितजी. आपण आपले.